नमस्कार, आपण पाहताय Vजण-मत NEWS channel. आडी तालुका निपाणी येथे एक वेगळ्याच प्रकारचे डोहाळ जेवण पार पडले. आतापर्यंत आपण गाईचे डोहाळ जेवण ऐकले होते, केळीचे डोहाळ जेवण ऐकले होते, पण मेंढीच्या डोहाळ जेवणाची झालेली ही जी घटना सर्वत्र सध्या अभिनंदनीय आणि चर्चेस पात्र ठरत आहे. आडी तालुका निपाणी येथील समस्त धनगर बांधवांच्याकडून धनगरी ढोल व कैताळाच्या निनादात दुर्डी आंबील घागरीच्या सह सुहासिनींच्या उपस्थितीत मेंढीचे डोहाळ जेवण नुकतेच पार पडले. प्राणीमात्रावर दया करा, जगा आणि जगू द्या, कदाचित असाच संदेश या डोहाळ जेवणातून समस्त धनगर बांधवांना द्यावयाचा असेल. शुक्रवारी सकाळी हे डोहाळ जेवण पार पडले. सकाळी गावातून श्री हलसिद्धनाथ, श्री बिरदेव व श्री मंगराया देवताच्या मूर्ती पालखीमध्ये ठेवून ढोल कैताळाच्या निनादात त्या ज्या ठिकाणी बकरी बसायला आहेत तिथे नेण्यात आले. यावेळी 5 मेंढ्यांचे पूजन करण्यात आले. मेंढीला स्त्रीधन व वस्त्र परिधान करण्यात आली. शिवलीला सिद्धय्या हिरेमठ यांच्या धार्मिक पौराहित्याखाली डोहाळ जेवणाचा विधी पार पडला. अवघडी अप्पाजी बन्ने व सौ विठाबाई अवघड बन्ने, मुरारी पडवाळे, मुकिंदा रामा बन्ने, मल्लेशा बन्ने, राघू गावडे, निंगाप्पा गावडे यांच्यासह सुहासिनी व समस्त धनगर बांधव यावेळी उपस्थित होते. आतापर्यंत वेगवेगळ्या डोहाळ जेवणाची चर्चा सर्वांना प्रेत होती, पण मेंढीचे डोहाळ जेवण करून मेंढीबाईचे महत्त्व वाढवण्याचे काम समस्त धनगर बांधवांनी केल्यामुळे त्यांची सर्वत्र चर्चा आता ऐकावयास मिळत आहे. जनमत न्यूजसाठी आडीहून विठ्ठल kolekar सह नितीन धनवडे.
ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा तो जीवन आमुचे, घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा बाप्पा.